नमस्कार. पी एम किसान योजनेचा निधी वाढणार. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. येत्या अर्थसंकल्पात मोदी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी घोषणेची शक्यता आहे. सरकारकडून लोकसभा निवडणुकीपूर्वी पी एम किसान योजनेची रक्कम वाढ केली जाऊ शकते. येत्या काही महिन्यात देशात लोकसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अंतरिम अर्थसंकल्प देखील एक फेब्रुवारीला मांडणार आहे. या अर्थसंकल्पात गरीब शेतकरी, तरुण आणि महिलांसाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. तर प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी घोषणा केली जाईल असं बोललं जात आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना पी एम किसान योजना सुरू करण्यात आली आहे. त्यातून वर्षाकाठी शेतकऱ्यांना दोन दोन हजार करून सहा हजार रुपये दिले जातात आणि आता ही रक्कम वाढ करण्याचा विचार सरकार करत आहे. ही रक्कम दोन हजार रुपयांनी वाढवली जाऊ शकते. त्यामुळं सध्या मिळणाऱ्या सहा हजारावरून ही रक्कम थेट आठ हजार रुपये केली जाऊ शकते. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.